बाबा कसं आहे, मी पहिलं करत नव्हतो, तर नवीन म्हणले आता बाबा बदल करावा लागते, तुम्ही शेतीला खर्च केला तरच उत्पन्न होईल.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
तर फरक जवळपास 30-50% फरक, 30-40% फरक पडते खर्चामध्ये, उत्पन्नात वाढ आहे.
फरक किती दिसला तुम्हाला असं म्हणजे खर्चामध्ये आणि उत्पन्नामध्ये काय वाटलं? नमस्कार शेतकरी बंधूंनो, एखाद्या व्यक्तीनं किंवा एखाद्या पुस्तकानं किंवा एखाद्या सिनेमानं जर लोकांचा फायदा होत असेल तर लोक त्याला डोक्यावर घेतात, हा इतिहास आहे. असंच जर कृषी क्षेत्रामध्ये किंवा शेतीमध्ये जर एखाद्या कंपनीनं शेतकऱ्यांना जर उत्पादन खर्च कमी करून जर त्याचा उत्पन्न वाढवून दिलं त्या शेतकऱ्याचं, तर नक्की शेतकरी वर्ग सुद्धा त्या कंपनीला डोक्यावर घेतो. खरं तर ही एक जाहिरात नाही, ही वास्तविकता आहे. नेहमीच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून वास्तविकता समोर मांडत असतो. तर नक्कीच शेतकरी मित्रांना विनंती आहे की पूर्ण व्हिडिओ पहा, आपल्याला सगळी वास्तविकता समजेल आणि आपल्या शेतीमध्ये आपण मोठा बदल घडवून आणू शकतो, आपलं उत्पन्न वाढवू शकतो. तर हे आपल्यासोबत शेतकरी यांनी हळदीच्या शेतीमध्ये नवीन क्रांती केली. आपण त्यांचा परिचय सुरुवातीला जाणून घेऊया. तुमचा परिचय सुरुवातीला सांगा.
राम राम, माझं नाव संभाजी बाबाराव सावंत, राहणार बोरी सावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हा, बरं, तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9834176255.
तुम्ही शेतीमध्ये बदल काय केला?
बदल आम्ही पारंपरिक शेती म्हणजे आमच्या हळद हे पारंपरिक पीक आहे. त्यात नवीन मध्ये आता ॲव्हरेज मध्ये फार कमी होत होतं. आता नवीन मध्ये आम्ही बायोफॅक्टर कंपनीचा वापर सुरू केलाय. तर यावर्षी बायोफॅक्टर कंपनीची पहिलीच वर्ष असल्यामुळं ॲव्हरेज मध्ये याच्यामध्ये चांगला फरक पडला. आता माझी 3.5 एकर क्षेत्र काढण्यात आले.
बर, म्हणजे तुम्ही हळद लागवड करताना अर्ध क्षेत्र हे बायोफॅक्टरच केलंय आणि अर्ध वेगळ्या कंपनीचं केलं.
बायोफॅक्टर दिलं, बाकीचं 4 एकर क्षेत्र दुसऱ्या कंपनीला दिलेलं आहे.
बर, पण त्यात फरक किती दिसला तुम्हाला असं
फरक जवळपास 30-50% फरक, 30-40% फरक पडते खर्चामध्ये, उत्पन्नात वाढ आहे बायोफॅक्टरची.
म्हणजे खर्चामध्ये आणि उत्पन्नामध्ये काय वाटलं? बर बर, एका सरीला म्हणजे किती सरीला किती ट्रॉल्या झाल्या?
हा, आता आपल्याला सहा सरीमध्ये एक ट्रॉली निघाली, जवळपास 275-300चं अंतर असेल आपलं कंप्लीट.
बर बर,
सहा आपलं 2 एकर मध्ये कंप्लीट आपल्याला 16 ट्रॉल्या झाल्या.
16 ट्रॉल्या झाल्या.
हा, एकरी 8 ट्रॉली निघाली.
सरीचं अंतर वगैरे?
सरीचं अंतर ते 300 फूट असेल, 290 ते 300.
बर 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 बर, मग हा खर्च समजा तुम्हाला कमी वाटतो याचा बायोफॅक्टरचा आणि त्याचा जास्त वाटतोय.
हो, बायोफॅक्टर कंपनीचा खर्च त्याचा जास्त आहे.
काय सांगाल म्हणजे कंपनीविषयी तुमची ओळख कशी झाली होती एकंदरीत सुरुवातीला? बरं, म्हणजे
सुरुवातीला जे आमचे मित्र, आमचे दुकानदार समजा आनंद लावटीपाशी, हा हा दुकानदार, त्यांच्याकडे मी गेलतो.
तुमचे मित्र होते समजा दुकानदार. हा,
त्यांच्या मग हे असाच विषय निघाला. तर मग ते म्हणले बाबा कसं आहे, मी पहिलं करत नव्हतो, तर नवीन म्हणले आता बाबा बदल करावा लागते, तुम्ही शेतीला खर्च केला तरच उत्पन्न होईल.
बरोबर, नक्कीच
तर यावर्षी मी मग पूर्ण मग ते म्हणले बाबा कंपनीचे माणसं येतील, तुम्ही करा.
नक्कीच,
मी म्हणलं काय अडचण नाही, करू.
बरोबर
म्हणून मग ते संतोष दुबे सर पूर्ण येऊन प्लॉटवर माहिती द्यायची, पूर्ण त्याच्या हिशोबावर पूर्ण केलं.
बरोबर बर
तर जवळपास खर्चामध्ये बाकीच्या अदरच्या याच्यामध्ये 30% फरक पडते बायोफॅक्टरचा आणि अदर कंपनीचा.
बरोबर. म्हणजे बायोफॅक्टर नक्कीच शेतकरी मित्रांनो, बायोफॅक्टर ही कंपनी खूप जुनी आहे, 35 वर्ष जुनी कंपनी, हैदराबादची कंपनी आणि बायोलॉजिकल मध्ये पूर्णतः काम करते.
जर बायोलॉजिकलचा आपण शेतीमध्ये वापर केला, नक्कीच आपल्याला आपल्या शेतीमध्ये एका वर्षात जादू दिसते, जशी यांना दिसली, बरोबर? आणि तुम्ही समाधानी या कंपनीवरती?
समाधान.
आणि यानंतर सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्याला बायोफॅक्टर कंपनीचे प्रोडक्ट वापरायला काहीच अडचण नाही, कारण पूर्ण प्रोडक्ट नॅचरली चांगले आहेत सर्व आणि जमिनीची पोत चांगली राहते, सुधारते.
सुधारतो जमिनीचा कस.
आता आपल्या जमिनीचे जे पीएच तपासणी साहेबांनी नेलं आहे, त्याचे रिपोर्ट आल्यानंतर पुन्हा समजेल त्याचं.
बरोबर
साहेब म्हणले पुन्हा आपण नंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर पाहू.
बरोबर बरोबर
हा, या या आता ह्या बी जमिनीचे रिपोर्ट हे करायचे आणि त्या पण जमिनीचे रिपोर्ट घ्यायचे.
बरोबर बरोबर.
हा.
तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जैविकचं कोणीही विद्यापीठ सुद्धा, कृषी विद्यापीठ आणि सरकार सुद्धा आपल्याला सांगतंय की जैविकचा वापर आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त करा, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कमी होईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. तर या कंपनीचे झोनल मॅनेजर सुद्धा इथे आहेत. तर यांचा सुरुवातीला परिचय आपण करून घेऊयात, त्यांच्याकडून सुद्धा थोडी माहिती घेऊयात कंपनीविषयी. सर, तुमचा परिचय सुरुवातीला सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे Datta Pandurang Waghmare. As a zonal manager म्हणून मी काम पाहतो. तर गेली 14 वर्षे कंपनीने पूर्ण असं रिसर्च केलं म्हणजे प्रोडक्टवर, आणि प्रोडक्टवर रिसर्च केल्याच्या नंतर जो आपल्याला मायक्रोबियल कॉन्सर्शिया असो किंवा मायक्रोबियल जे प्रोडक्ट आहेत हे आपल्या शेतीसाठी म्हणजे अलग अलग राज्याची अलग अलग माती राहते, म्हणजे अलग अलग राज्याचं किंवा अलग अलग कल्चर राहते, माती राहते, त्याचं पीएच असो, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन असो, अलग अलग राहतो.
बरोबर बरोबर
पण कंपनीनं काय केलं की कंपनीचं एक लँड आहे, त्या लँडमध्ये काय केलं की जे आपले मायक्रोब्स आहेत, ज्याला आपण म्हणतो वर्ल्ड बँकमधून आपण काय केलं मायक्रोब्स आणले, बरोबर, कल्चर आणलं.
बरोबर बरोबर हो हो
त्या वर्ल्ड बँकमधून दुसऱ्या देशातून कल्चर आणून ते आपल्या इथल्या प्रिपरेशन असलेल्या मातीमध्ये टाकलं आणि त्या मातीमधले जे चांगले बॅक्टेरिया आहेत, सॉरी चांगले मायक्रोब्स आहेत, त्यांना एकत्र करून पेटंट फॉर्म्युलेशन असं करणारी आपली भारतातली ही पहिली कंपनी.
बरोबर बरोबर पहिली कंपनी
म्हणजे या कंपनी पाशी जवळपास 8 पेटेंट, 8 ते 9 पेटेंट आहेत आणि अजून पाईपलाईन मध्ये आहेत की जे आपले पेटेंटेड फॉर्म्युलेशन असेल.
स्वतः.
सेकंड कंपनीजवळ 35 म्हणजे 35 प्रोप्रायटरीज आहेत स्वतःच्या कंपनीच्या.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे इफिशियन्सी दरवर्षी कंपनी कशी द्यायची याच्याबद्दल 14 वर्ष रिसर्च केला आणि त्याच्यानंतर मार्केटला 2 ते 2.5 वर्षापासून आपलं पूर्ण मार्केट काबीज करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर
त्याच्यानंतर कंपनी आता जवळपास एक 5 ते 6 महिन्यात MNC सुद्धा होईल. साऊथ आफ्रिकेला सुद्धा आपले ट्रायल चालू झाले, तिथं सुद्धा आपलं आता चालू झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे असं प्रत्येक विदेशात सुद्धा MNC company आता पावलाकडे चाललेली आहे.
बरोबर
मायक्रोबियलचं जे कन्सेप्ट आहे, म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याचशा कंपन्या म्हणजे एक 2-3 वर्षापासून तुम्हाला मायक्रोबियल बद्दल माहिती देणाऱ्या आढळतील आणि त्याचा अवेअरनेस सुद्धा आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे.
बरोबर
म्हणजे त्याच्या अगोदर हा अवेअरनेस नव्हता की बाबा आपल्या शेतीचे उत्पादन वाढून शेतीची उत्पादन क्षमता वाढून म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी शेती कशी आपल्याला प्रिपेअर करता येईल, म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी देता येईल, याचा जो कन्सेप्ट आहे तो आमच्या कंपनी म्हणजे कंपनी जर तुम्ही ब्रीद वाक्य पाहिलं तर सॉइल कंपनी म्हणजे जमिनीवर काम करणारी ही पहिली कंपनी आहे. तुम्ही बाकीच्या कंपन्या पाहिल्या असतील किंवा कीटकनाशक मध्ये असो, बुरशीनाशक मध्ये एकदम स्ट्रॉंगली काम करायला, बरोबर आहे.
बरोबर.
पण जमिनीवर काम करणारी भारतातली बायोफॅक्टरी पहिली कंपनी.
पहिली कंपनी.
सेकंड, बाकीचे जे म्हणजे बॅक्टेरिया आहेत ते तुम्हाला बाकीच्या केमिकल सोबत किंवा कशासोबत किंवा रासायनिक खतासोबत देता येत नव्हत्या. पण कंपनीची जी टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही जर पाहिलं तर बाय इनकॅप्सुलेशन, म्हणजे तुम्ही कोण्याही रासायनिक खतासोबत, कोण्याही कीटकनाशक सोबत आणि कोण्याही बुरशीनाशक सोबत तुम्हाला आपले हे प्रोडक्ट देता येतात.
म्हणजे मायक्रोबियलला त्या कॅप्सुलेशन झालेलं आहे, तिचा केमिकल सोबत संपर्क आल्यानंतर ही बॅक्टेरिया मरत नाही, तिला धोका पोहोचत नाही.
कॅप्सुलेशन जसं आपण कॅप्सूलचं कोट देतो, मरत नाही, त्यात धोका पोहोचत नाही.
बरोबर
सेकंड स्ट्रेंथ काय केली की आपण डबल रोस्टेड स्ट्रेंथ असल्यामुळे काय ते 60 ते 65 अंश डिग्री सेल्सिअसला सुद्धा त्या बॅक्टेरियाला काही होत नाही, म्हणजे त्याची इफिशियन्सी कमी होत नाही.
बरोबर,
जर मार्केटला तुम्ही जर विचार केला समजा आता मार्केटच्या बॅक्टेरियाचा आणि आपल्या बॅक्टेरियाचा, तर बाकीचे समजा मायक्रोबियल कॉन्सर्शिया असो, बॅक्टेरिया असो, हे 3 ते 4 महिन्यापर्यंत काम करतात. आपल्या बॅक्टेरिया 6 ते 1 वर्षापर्यंत बी चांगल्या पद्धतीने काम करतात.
चांगल्या पद्धतीने. बरोबर,
आणि विशेष म्हणजे जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो वाढवण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे मदत करतात. मग ही कंपनी जी आहे या क्षेत्रामध्ये परिपूर्ण अशी उतरलेली आहे की एक तर शेतकऱ्याला कमी खर्चात, आता जसं सावंत भाऊन सांगितलं की आपण ट्रायल पहिलेपासून घेतलेला आहे पूर्ण, त्यांचे एक लाहोटी कृषी सेवा केंद्र म्हणून जवळा बाजारची एक आमची पार्टी आहे, नवीन होती, आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून स्टार्टिंगला त्यांनी चालू केलं, बरोबर आहे की नाही?
हो,
त्याच्यानंतर त्यांच्याकडे पूर्ण खर्च आहे, म्हणजे एक नामांकित कंपनीचा आणि आपल्या कंपनीचा त्यांच्या कॅम्प्युटरवर पूर्ण खर्च आहे, तो खर्च सुद्धा तुम्हाला रेकॉर्डली मी पूर्ण तुम्हाला देणार आहे.
अच्छा, डायरेमध्ये गेले. ओके
त्याच्यानंतर लास्टला आता हळद काढण्यामध्ये आम्ही 20 ते 30% समजा कमी खर्चामध्ये 20-25% एक्स्ट्रा आता त्यांच्यानुसार चालू आहे, बरोबर आहे?
ओके,
त्यांचं आणि आमचं ते 4 एकर आहे, आमचं 3.5 एकर. तुम्हाला लास्टला पण ज्यावेळेस त्यांचं ईड येईल त्याच्यानंतर भाव लागेल, कोण्या हळदीला किती भाव लागायला, याचं सुद्धा पूर्ण विवरण 100% जे ॲक्युरेसी आहे, म्हणजे आम्ही असं नाही की बा वास्तव 100% सांगणार तुम्हाला.
बरोबर,
आणि सावंत भाऊ बी असे नामांकित मग एक शेतकरी आहे किंवा लाहोटी कृषी केंद्र आहे, ते काय असे तुम्हाला एक्स्ट्रा सांगणार नाही विकण्यासाठी किंवा, बरोबर आहे हे ऍक्च्युली.
नाही बरोबर बरोबर.
आणि आपल्या हळदीला सुद्धा तुम्हाला एवढं सांगतो, मागं आमची हळद वसमतला एक हळद गेली, सगळ्यात हायेस्ट हळद गेली आपली, तर यांची सुद्धा हायेस्ट हळद आपली जी वापरलेली.
सगळं म्हणजे तुमची अशी पण चर्चा ऐकलेली मी हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडून की बायोफॅक्टरची खूप, बायोफॅक्टर कंपनीची खूप चर्चा आहे. तर मला सांगा सर की सुरुवातीपासून कसे प्रोडक्ट वापरतात शेतकरी बेसल डोस पासून?
आता आपण जर विचार केला तर सरांनी तर सेकंड डोस मध्ये टाकलेलं आहे आपलं, बरोबर.
सेकंड पहिला.
पण काही शेतकरी आपले असे आहेत की 100-150 एकरच्या वर वापरलेले ट्रायल पेसवर.
खूप चर्चा आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. हो,
आपण समजा त्याला 5 एकर आहेत, आपण 2 एकर 3 एकर दिलेले, बरोबर आहे. असाच एक आडगावचा शेतकरी आपला रामप्रसाद चव्हाण म्हणून, त्यांना आपण सीड ट्रीटमेंट पासून ते एंडिंग पर्यंत कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक, बुरशीनाशक काही दिलेलं नाही, कोणतंही वॉटर सोल्युबल दिलेलं नाही. त्याच्यामध्ये रासायनिक खत आणि आपले खत यांचं कॉम्बिनेशन करून आपले जे फ्लुविन रेंज आहे त्यांच्यासोबत देऊन त्यांनी जवळपास त्यांचा बी आता तुम्हाला एक व्हिडिओ येईल, त्यांच्या व्हिडिओ नंतर तुम्हाला कळत, पण त्यांना 30% समजा 2.5 ते 3.5 एकर असेल जवळपास त्यांचे, 2.5 एकर त्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे. तर त्यांचा बी पूर्ण खर्च तुम्हाला लेखाजोखा सांगणार आहे, बरोबर आहे.
बरोबर,
तर त्यांनी जे वापरले ती प्रॅक्टिसेस तुम्हाला सांगतो.
पहिले त्यांनी सीड ट्रीटमेंटसाठी आपलं BSL-4 आणि कीटकनाशक म्हणून क्लोरो आपलं 20% वाला वापरलेलं आहे सीड ट्रीटमेंटसाठी. त्याच्यानंतर त्यांनी बेसल डोस उन्हाळ्यामध्ये एक टाकला होता, त्याच्यामध्ये टाकलं त्यांनी डिओ, ट्रायो, सुमका, त्याच्यानंतर आधार गोल्ड, इन्व्हेक्टस आणि तुमचं बायोपोटॅश. हा पहिला ग्रेड दिला. सेकंड डोस मध्ये त्यांनी काय केलं की प्रोमोट टाकलं आपलं प्रोमोट आणि सेकंड डोस मध्ये त्यांना अजून एकदा इन्व्हेक्टस वापरलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पहिली जी ड्रिंचिंग केली त्यांनी, पहिल्या ड्रिंचिंग मध्ये त्यांनी बीओसी प्लस आपलं बेलम S1 प्रति 1-1 लिटर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जीवा वापरलं 1 लिटर प्लस S2 वापरलेला आहे 1 लिटर. त्याच्यानंतर थर्ड म्हणजे मॅच्युरिटी मध्ये त्यांनी काय केलेलं आहे की आपलं जे आहे S3 plus त्याच्यासोबत आपण पुन्हा एकदा बीओसी देतो त्यांना, म्हणजे बीओसी एका एकरला 2 लिटर गेलेलं आहे त्यांचं. त्याच्यानंतर साईजसाठी त्यांना आपण कॅनमॅक आणि त्याच्यासोबत आपण किंके एकरी 2 लिटर हे पूर्ण प्रमाण दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण वॉटर सोल्युबलचा जो स्रोत आहे, बरोबर आहे, त्याच्या कंपॅरिझन किंवा त्यांच्या बरोबरीच्या तोडीसाठी आपण एक क्लोविन रेंज आहे आपल्याकडे, बरोबर आहे. क्लोविन 888, 11 11 08 असे 2-3 ग्रेड आपण 2.5 लिटर प्रति एकर दिलेले आहेत. आणि स्प्रे मध्ये जर म्हणसाल तुम्ही तर 3 ते 4 स्प्रे आहेत त्यांचे, जास्त काही स्प्रे नाही त्यांचे. पहिल्या स्प्रे मध्ये आपण त्याला BSL-4 दिलेला आहे, त्यांच्यासोबत आपण संपूर्ण दिलेलं आहे, बरोबर आहे. सेकंड स्प्रे मध्ये त्यांना पेंटाजिया, बेलम S2 आणि S3 असे 2-3 स्प्रे आपण त्यांना दिलेले, बाकी त्यांनी काहीही वापरलेलं नाही त्यांचं सुद्धा. अशा प्रकारे आपण कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं शेतकऱ्याला मिळेल ही आपली कंपनी, आमचे प्रतिनिधी आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना यावर्षी तर दिलंच, पण पुढच्या वर्षी आपली एवढी टीम वाढली की त्यांना बांधावर जाऊन पूर्ण ट्रीटमेंट दिल्या जाईल. असं नाही की आम्ही आमचं 100% सगळं वापरा, तुमची 4 एकर आहे, 2 एकर, 1 एकरला वापरा, दोन्हीचा खर्च लिहून ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा, काय अडचण नाही, किंवा त्या प्रोडक्ट तुम्ही पुन्हा एकदा वापरा. धन्यवाद.
तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही होती वास्तविकता. शेतकरी सुद्धा इथं एक दोन शेतकरी नाही, इथं बरेच शेतकरी आहेत, यांनी सुद्धा बघितलंय. इथे शेतकरी बघायला येतात की यांची हळदीमध्ये उत्पन्न जास्त मिळालंय. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला बदल करायचा आहे, शेतीमध्ये बायोलॉजिकलचा वापर करायचा आहे. खरं तर ही कंपनी बायोफॅक्टर खूप जुनी कंपनी आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट शेतकऱ्यांना देते. त्याचबरोबर मार्गदर्शन सुद्धा यांच्या एम्प्लॉयकडून अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतं.